सुंदर भजन. गोदामाई अंतरंगात ती नाचत होती, डोलत होते. ज्ञानेश्वर माऊलींचा जय जयकार ऐकला. खरं कालच पत्रवारी होते, पण 3.5 शक्ती कालिकेने गोदामाईला निरोप दिला. उद्याचा शुक्रवार आहे, एकादशीचं पर्वणी काळ आहे, 3.5 शक्तिपीठातली देवी इथे येणार आहे, माझ्या बहिणी इथे येणार आहे. त्या बहिणी तुझं गोदामाईचं पत्र ऐकायला आतुरतेने वाट पाहत आहे. काय म्हणते माझी गोदामाई? भ्रमणध्वनीचा काळ आहे, इंस्टाग्रामचं युग आहे, फेसबुकचं नाद आहे. या सर्व नादात माझ्या गोदामाईने काळजातलं अंतरंगातलं पत्र लिहिलं आहे. सोमवारी 19 तारखेला या शिवकालीन लाठीकाठीचा शुभारंभ झाला. तो शुभारंभ असा आगळा वेगळा झाला की तोफांचा आवाज निनादला. नाशिक नगरीसह गोदामाई थरकले. गोदामाईला प्रश्न पडला, हा तोफांचा आवाज आला कुठून? तर गोदामाईच्या अंतरंगात कालिका मातेच्या प्रांगणातून निरोप गेला. इथं.